तर मित्रांनो, रितेश भाऊनी संपूर्ण महाराष्ट्राची जी इच्छा आहे ती फायनली पूर्ण केलेली आहे. कारण की आठवडाभर जी काय घाण केलेली होती टीम एने, त्यावरच त्यातल्या दोन सदस्यांना चांगलंच तिकडे झापलेलं आहे, अशी खबर आपल्याला तिकडे मिळालेली आहे. कारण की ज्या पद्धतीने वैभवने तिकडे त्याची पातळी सोडून दिली, तिकडे कपडे वगैरे फाडून टाक, किंवा ज्या पद्धतीने नासका वगैरे बोलण्यात आलं ह्या सूरजला, आणि ज्या पद्धतीने ह्या निकिनी आणि जी जान्हवी आहे त्यांनी ज्या पद्धतीने ह्या सगळ्या घरातल्यांना टॉर्चर केलं होतं ना, त्याच दृष्टिकोनातून या संपूर्ण गोष्टी घडलेल्या आहेत. आणि सगळ्यात जास्त जे कोण भडकलेले असतील लोकांवर तर ते आहे आपला अरबाज. कारण की अरबाजने तिकडे सूरजला लाताबुक्क्या मारल्या, उचलून फेकून द्यायचा प्रयत्न केला, त्याला दाबून ठेवायचा प्रयत्न केला. या संपूर्ण गोष्टी तिकडे ज्या घडलेल्या आहेत ना, त्याच्यावर रितेश भाऊनी या दोघांची किंवा संपूर्ण टीम एची चांगली शाळा घेतलेली आहे. आणि ही शाळा घेणं खूप गरजेचं होतं, कारण की ज्या पद्धतीने ते घरामध्ये गुंडागर्दी करत आहेत ना, या गुंडागर्दीला तिकडे कोणी ना कोणी आळा घालायला पाहिजे आणि ते आळा फक्त बिग बॉस आणि रितेश भाऊच घालू शकतो. कारण की संपूर्ण महाराष्ट्र देखील तेच इच्छा आहे महाराष्ट्राची की काहीही करा पण ह्या टीम एला शांत करा, अन्यथा आम्ही बिग बॉस बघायचं बंद करू. खूप सारे कमेंट्स देखील मला तसे आलेले आहेत की यार हे काय यार फालतूगिरी चालू आहे, आम्हाला नाही बघायची ही फालतूगिरी. ऑन केलं रे केलं की ह्या निकीचं थोबाड दिसतं, या अरबाजचं थोबाड दिसतं, या अजून वैभवचं तोंड दिसतं, ह्या संपूर्ण लोकांचे थोबाड नाही बघायचे आम्हाला. सगळ्यात वाईट वाटतं त्या जान्हवीचं, कारण की जान्हवी देखील तिला समजावून देखील ती परत गहाण करते आणि यावेळेस देखील तिची शाळा घेण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे, तुम्ही खुश आहात की नाही, ह्यांना शाळा भेटली आहे, ह्यांची चांगली शाळा घेतली आहे, तर नक्की तुमचं मत काय आहे ते कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.